स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गुढीपाडव्यासाठी साखरेची माळ तयार करणार आहोत. पण आपण जी साखरेची माळ तयार करणार आहोत ती साधीसुधी नाही आहे बरं का. ती आहे फुलांच्या आर्क म्हणजे फुलांचा जो आप रस निघतो त्यापासून आपण ही माळ तयार करणार आहोत. त्यामुळे ही नैसर्गिक सुगंधित अशी सु आपली साखरेची माळ तयार होणार आहे. ती पण आपल्या घरी घरात तयार करणार आहोत आपल्या स्वतःच्या हाताने. आता साखरेची माळ तयार करायची आहे ती पण फुलांच्या आर्कपासून. त्यासाठी आपल्याला फुलं पाहिजेत. त्यासाठी आलो आहे आपण आपल्या बागेमध्ये. त्यासाठी आपण तीन प्रकारच्या फुलांपासून आपण ही माळ तयार करणार आहोत. त्यासाठी गु गुलाब, मोगरा आणि अपराजिता म्हणजे गोकर्ण या तीन फुलांच्या क रस काढून आपण त्यापासून आपण ही साखरेची माळ तयार करणार आहोत. त्यामुळे आपले साखरेचे जे कलर आहेत माळेचे ते पण त्या जो रस निघेल त्याच कलरच्या आपल्या माळा तयार होतील. फुलांच्या पाकळ्या आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ही फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत त्या त्या ए एका पातेल्यामध्ये दोनशे एम एल पाणी घ्यायचे किंवा घरामधला जो पाणी पिण्याचा ग्लास असतो तो एक ग्लास पाणी घ्यायचे आणि आपण तो ग्लासमधलं पाणी अर्धा होईपर्यंत आपण ते अर्क प उतरेपर्यंत म्हणजे फुलांचा आपण पाणी उकळून घेणार आहोत. म्हणजे आपण जवळपास दोनशे एम एल म्हणजे एक पूर्ण ग्लास जे पाणी आहे त्याला अर्ध करायचे आणि मग ते पाण्यापासून आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. त्यासाठी आपण हे तिन्ही क क पातेले घेतलेले आहेत आणि तिघांमध्ये पण एक ग्लास पाणी घातले आणि हे सर्व आपण उकळून घेणार आहोत.
कुठलाही आर्टिफिशियल कलर न वापरता नुस घरामध्ये आपण आजूबाजूला जी फुलांची झाडं लावलेली असतात त्या फुलांच्या रंगांपासून सुद्धा आपण खूप सुंदर सुंदर रेसिपीज तयार करू शकतो. आता आपण बघा किती सुंदर कलर आलेला आहे. पाणी उकळतंय तसं तसा फुलांमधला पूर्ण कलर पाण्यामध्ये उतरलाय, त्यामुळे पाण्याचा कलर पूर्णपणे. आता हा एक गोकर्ण आहे अपराजिता आणि हे मोगरा आहे. मोगऱ्याचा जो पांढऱ्या कलरचे फुलं होते त्यातनं पिवळा कलर, लाईट येलो कलर बाहेर आलेला आहे आणि सुगंधित वातावरण पण तयार झालेलं आहे. पाण्याचा कलर पण सुंदर दिसतोय आणि त्याच्या पाणी जसं उकळतंय तसा त्यामधनं सुगंध पण खूप सुंदर येतोय. आणि हे गु-, गुलकंद गुलाब आहे, त्याचा पण सुंदर बेबी पिंक कलर बाहेर आलाय. अशा पद्धतीनं आपल्या नैसर्गिक फुलांपासून आपण ही आपली रेसिपी तयार करणार आहोत. आता आपण कलर आपलं जे पाणी आहे ते ग्लासमध्ये ओततोय, म्हणजे कळेल की तुम्हाला एका ग्लासपासून किती पाणी शिल आपलं उकळून तयार झालेलं आहे. एका ग्लासपासून आपण आपलं अर्ध ग्लास आपण पाणी तयार होतंय आणि कलर पण लक्षात येतो काचेच्या ग्लासमध्ये कसा आलाय आपल्या फुलांपासून. आपण जो पाणी उकळल्यानंतर जो कलर तयार झालाय तो किती सुंदर कलर दिसतो. अशा पद्धतीनं नैसर्गिक कलर जर आपल्याला मिळत असतील तर आर्टिफिशियल कलरची काही गरजच नाही. आणि हे याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रियंट्स आपल्याला मिळतात, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असतात. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आजूबाजूला अशा पद्धतीची खूप सुंदर सुंदर फुलं उमलत आहेत आत्ता. आणि या वातावरणामध्ये जर ह्या फुलांचा वापर आपण आपल्या आहारामध्ये केला तर आपल्या शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी सुद्धा हे पाणी खूप उपयोगी पडतं. रेग्युलर पिण्यासाठी सुद्धा तुम्ही हे पाणी वापरू शकता. आपण तीन कलरच्या माळा तयार करणार आहोत. त्यासाठी आपण तीन कढया ठेवायच्या आहेत आणि तिन्ही कढयांमध्ये तीन कलरचं पाणी ओतणार आहोत आणि एका कढईमध्ये एक कप अशा हिशोबानं तीन कप आपण साखर घालणार आहोत. आता एक पहिला आपण निळ्या कलरचं पाणी म्हणजे गोकर्णाचं पाणी घातलं. आता हे मोगऱ्याचं पाणी आहे आणि तिसरं आहे हे बेबी पिंक म्हणजे गुल गुलकंद गुलाबाचं पाणी आहे आणि याच्यामध्ये आपण एक कप साखर घालणार आहोत. साखर पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आणि हे सर्व प्रमाण सर्व तिन्ही पातेल्यांसाठी सम समानच आहे. तिघांमध्ये पण आपण दोनशे ग्रॅमचं साखर वापरली आहे. घरामध्ये किती क्वांटिटीमध्ये आपल्याला साखरेच्या माळा तयार करायच्यात त्या हिशोबानं आपण करू शकतो. आता आपलं पाक तयार होतोय तोपर्यंत आपण घरामधल्याच वस्तूंपासून आपण सा आपल्याकडे साचा नसल्यामुळे आपण घरामध्ये आप्पा पात्र असतं, इडली पात्र असतं, त्यामध्येच आपण या साखरेच्या माळा तयार करणार आहोत. तुमच्याकडे जर साचे असतील तर तुम्ही साच्यांचा वापर करू शकता. यामध्ये आपण अशा तूप प्रथम तूप लावून घेतले. तुपा तूप लावल्यामुळे आपले जी साखर पाक आपण त्यामध्ये ओतणार आहोत तो चिकटून बसत नाही, पटकन निघतो. आणि दुसरा आणि एक फायदा होतो की दोरा पण त्या तुपाला छान चिकटून बसतो. त्यामुळे आपला दोरा आपल्याला माळ तयार करायची आहे, त्यामुळे दोरा व्यवस्थित तो साखरेच्या पाकामध्ये बुडला पाहिजे. तो जर व्यवस्थित बुडला नाही तर मग साखरेची माळ आपली व्यवस्थित तयार होणार नाही. आपल्याला पाक एकदम पक्का करायचा आहे, त्यामुळे साखर साखरेचा पाकामध्ये साखरेचे क्रिस्टल दिसेपर्यंत आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. आणि एका जर प्रॅक्टिस नसेल तर एका वेळेला एकच फुलांचा पासून तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता. आता मी दाखवते पाक कसा तयार करायला झाला पाहिजे. आपण पाण्या पाकाचा टिपका पा प्लेटमध्ये टाकल्यानंतर तो पसरला नाही पाहिजे, म्हणजे आपला पाक तयार झाला म्हणायचा. आता आपण हे प्रोसिजर दाखवेपर्यंत आपला उरलेला पाक आणि पक्का तयार होईल. अशा अशा एकदम अशी तार आली पाहिजे पूर्ण. सा आता क्रिस्टल दिसायला लागलेले आहेत. हे जेव्हा प्रोसिजर मी करते तेव्हा दुसरे दोन्ही कढया चे गॅस मी बंद केलेले आहेत. एका वेळेला आपण एकच कंप्लीट करायचे. त्या दुसऱ्या पातेल्यांमध्ये फक्त मी साखर वितळून घेतली आहे आणि ही प्रो प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर मग दुसरे दुसरे दोन्ही फु फुलांचं आपण तयार करणार आहोत. तर प्रथम आपण हे मोगऱ्याचं करतोय. ही प्रक्रिया खूप फास्ट करायची आहे, कारण आपण पक्का पाक तयार केलेला आहे. ह्या पा पक्का पाकामध्ये जो जो थंड झाला तो तो कढईमध्येच पक्का पक्का तयार होऊन जाईल. त्यामुळे पटापट आपण ह्याला साच्यामध्ये ओतून घ्यायचे. ओते ओतेपर्यंत शेवटचा जो भा शिल्लक राहील तो तुम्हाला लक्षात येईल की त्याचा साखर तयार झाली आहे कढईमध्येच.
ते तिन्ही आपले साचे परफेक्ट मेजरमेंटनी तयार झालेले आहेत. अशा पद्धतीनं शेवटचा जो आहे तो मी इडली पात्राच्या सेंटरला टाकला, जो शिल्लक राहिलेला होता तो. अशा पद्धतीनं आपली हे तयार झालेली आहे साखरेची माळ. तर बघा, थंड झाल्यानंतर लगेचच निघते. अशा पद्धतीनं तूप लावलेलं आहे आपण खाली, त्यामुळे पटकन निघते ती. यावर्षीच्या गुढीपाडव्याला अशा पद्धतीनं स्वतःच्या हाताने घरामध्ये साखरेच्या माळा तयार करा आणि ह्या नैसर्गिक फुलांपासून सुगंधित अशा ह्या माळा तयार होतील. आणि गुढीपाडवा झाल्यानंतर आपला जो सण सा साजरा हो झाल्यानंतर आपण ही माळ याचं सरबत तयार करून पिऊ शकतो. साचे जर कमी पडत असतील आणि पाक जर जास्ती झाला तर ताटाला तूप लावून सुद्धा आपण दोरा ताटामध्ये ठेवून याच्या माळा तयार करू शकतो. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की गुढीपाडवा हा सण भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या सणाबद्दल आणखीन एक माहिती म्हणजे ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली. ब्रह्मदेवाने ही जी सृष्टी निर्माण केली तोच हा सण म्हणजे एक प्रकारे सृष्टीचा हा वाढदिवससुद्धा आपण म्हणू शकतो. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ही पाडव्याच्याच दिवशी आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली, म्हणून नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणले जाते. गुढीपाडवा म्हणजे दारात उभारलेली ही गुढी असते, ही आपल्या विजय आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. गुढीपाडवा या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकरित्यासुद्धा अतिशय खूप महत्त्वाचं स्थान आहे. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते आणि आपल्या आजूबाजूचं सर्व वातावरणात बदल व्हायला आपल्या लक्षात येऊन जातं की सगळीकडे बदल होतो आहे. जुनी वा वाळलेली पानं गळून पडत आहेत, नवीन पालवी फुटते, आंब्याला मोहर येतो आहे, आजूबाजूचं क पूर्ण क जे झाड आहे त्यात तो आपलं आळस म्हणजे त्यातलं वाळलेली पानं पूर्ण झटकून त्याच्यामध्ये नवचैतन्य निर्माण होतं. तसे नैसर्गिक बदलाचं स्वागत करण्याची पद्धत असल्यामुळे हा सण साजरा केला जातो. गुढीला सजवण्यात येते. त्याच्या प्रत्येक गोष्टीमागे एक शास्त्रीय कारण आहे. वातावरणामध्ये वाढलेली उन्हाची काहिली कमी करण्यासाठी गुढीमध्ये कडुलिंबाची पानं लावली जातात. या दिवशी गुढीपाड गोड कडुलिंबाची पानं कोवळी पाने खाण्याची पण पद्धत आहे. कडुलिंब घालून तयार केलेला प्रसाद खाल्ल्यामुळे आपलं अख्खं पूर्ण वर्षभर आपण आरोग्याच्या दृष्टीनं आपल्याला कुठलाही आजार होत नाही. हे त्यामुळे त्याची कोवळी पानं किंवा त्याची फुलं कुटून त्याच्यामध्ये डाळ, जिरे, हिंग, मध, गूळ घालतात, ज्यामुळे आणि त्याची गोळी तयार करतात आणि ती देवाला नैवेद्य दाखवून त्यानंतर आपण त्याचा प्रसाद खातात. अशा पद्धतीनं आपल्याकडे हे ती गोळी खाल्ल्यामुळे आपल्याला पोटाचे विकार, सर्दी, खोकला, पडसा असं वेगवेगळे रोग आजार, साथीचे आजार होत नाहीत आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते.
आपण आपल्या हाताने तयार केलेल्या घरातल्या ब बा बागेतल्या फुलांपासून हे रंग जे दिसत आहेत ते नुसते दिसायला सुंदर रंग नाही आहेत, तर ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत. त्या फुलांचा जो अर्क आहे तो आपल्या उष् उन्हाळ्यातली उष्णता आपल्या शरीरातली कमी करण्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो. त्यामुळे ह्या माळांचा उपयोग तुम्ही न सरबत करण्यासाठी सुद्धा करू शकता. त्यामुळे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि यावर्षीच्या गुढीपाडव्याला आपल्या हाताने घरामध्ये नक्की अशा पद्धतीच्या माळा तयार करा. Creative Bites या आपल्या चॅनलतर्फे गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे नऊ वर्ष तुम्हाला सर्वांना आरोग्यपूर्ण, भरभराटीचं आणि या नवीन वर्षामध्ये आपण नवीन काहीतरी शिकूया, नवीन काहीतरी शिकवूया. शिकणे आणि शिकवणे ह्या दोन्ही प्रोसेस खूप आनंददायक असते. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज मी माझ्या चॅनलवर आणणार आहे. तुम्हाला जर त्या आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.